भांडखोर रुचिता आणि तन्वी.
ओके, आणि
मास्टर माइंड तर मला नाही वाटत कोण आहे घरामध्ये. भित्र तर मीच होती, मलाच भीती वाटायची या लोकांची.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. सध्या 'बिग बॉस मराठी 6ची सगळीकडे चर्चा सुरू असताना दुसऱ्या आठवड्यात जी बाहेर आली ती राधा माझ्यासोबत आहे. राधा, कशी आहे?
एकदम छान आहे मी.
ओके, एक छोटासा गेम आहे, तुला फक्त टॅगची उत्तरं द्यायची. डबल ढोलकी या घरात कोण आहे?
दीपाली ताई.
रडूबाई?
तन्वी.
मास्टर माइंड कोण आहे?
मास्टर माइंड तर मला नाही वाटत कोण आहे घरामध्ये.
अस्वच्छ कोण आहे?
हा, प्रभू.
ओके, चुगलीखोर कोण आहे या घरात?
सोनाली.
वा. डॉमिनेटेड किंवा माझंच खरं असं करणारं कोण आहे?
प्राजक्ता असू शकते.
मित्र कोण आहे या घरात?
भित्र तर मीच होती, मलाच भीती वाटायची या लोकांची.
ओके, ऑलराऊंडर कोण आहे?
तसं बघायला गेलं तर रुचिता.
साधं कोण आहे या घरात?
मीच होती साधी.
भांडखोर कोण आहे?
भांडखोर रुचिता आणि तन्वी.
ओके, आणि एक शेवटचं, लेट करंट या घरात कोण आहे?
मीच होती.
ओके, मला असं वाटतं खूप खूप टॅग हिने स्वतःवर घेतले. पण राधा, असं वाटतं की खूप लवकर घराबाहेर आलोत आणि काहीतरी चुकलं, कारण जेव्हा आपण बाहेर येतो ना तेव्हा कळतं अरे आपण ही चूक केली. अशी कोणती गोष्ट वाटते ही चुकली?
मला आईची आठवण येत होती खूप आणि भाऊचा धक्का, पहिलाच भाऊचा धक्का झाला होता. त्याच्यामध्ये मी बोलली होती की मला नाही राहायचंय, मला घरी जायचंय. मला असं वाटतं त्यावरती यांनी ॲक्शन घेऊन मला बाहेर काढले.
ओके, म्हणजे असं वाटतंय का की बाहेर काढण्यात आलं? पण या घरात ना एक टोळी जी प्रचंड गाजली ती म्हणजे तुमची टोळी होती.
हो.
असं वाटतं जर टोळीत नसती तर पर्सनली अजून चांगला गेम आम्हाला सगळ्यांना राधाचा पाहायला मिळाला असता.
हां, भेटला असता, कारण मला दुसऱ्या हफ्त्यामध्ये मला खूप काही कळायला लागलं. <clears throat> मी माझे स्टँड स्वतः घेत होती आणि माझ्या टोळीमध्ये पण जर कोण चुकत होतं तर मी त्यांची बाजू पण घेत नव्हती, असं दिसतंय लोकांना पण. आणि जर मी एकटी वैयक्तिक खेळत असती तर मी छान खेळली असती अजून, असं मला वाटतं.
येस, म्हणजे अजून घरात राहण्याचे चान्सेस वाढले असते.
हो, हो.
पण वाटतं आता ही टोळी कायम राहील, कारण की आता घरात बघतो की भांडणं चालली आहेत आणि टोळी फुटताना दिसते. सो तुझं काय आत्ता मत आहे की ही टोळी कायम राहील, पुन्हा एकत्र येईल?
हो, पुन्हा येणार. मला नाही वाटत की टोळी फुटेल, कारण की आमचं गेम झाल्यानंतर आम्ही परत एकत्र येऊन एकत्र बोलत होतो.
मग रुचिता असू दे, अनुश्री असू दे, आमची गेममध्ये भांडणं झाली तरी पण सगळं झाल्यानंतर आम्ही परत एकाच सोबतच जेवत होतो, सोबतच झोपत होतो. असं मला नाही वाटत की टोळी आमची फुटेल. बाहेर आल्यानंतर पण आम्ही प्लॅन आधीच केला होता की आपण भेटूयात बाहेर असं तसं.
खरं तर या घरात ना खूप भांडणं पाहिली आम्ही, पण तेवढीच मैत्री देखील पाहिली. आणि असं होतं की अनुश्री आणि तुझी भांडणंही झालीत, पण त्यानंतर मैत्री देखील चांगली झाली, कारण तू घराबाहेर आल्यावर ती प्रचंड रडत होती.
हो.
आणि ह्या सगळ्यामध्ये एक मुद्दा आहे की राकेश, प्राजक्ताताई आणि अनुश्रीचा, त्यात सगळीकडे असं झालंय की अनुश्री वाईट दिसते. सो मला तुला विचारायचं, यावर तुझं काय पर्सनल मत आहे?
अनुश्रीचं असं म्हणणं होतं की स्टार्टिंगला मी जर तुम्हाला ताई आणि दादा बोलून मी माझं मनातलं जर तुम्हाला सांगते आणि तुम्ही जर नाही ऐकत आहे माझं, जर मी वाईट दिसतेय ना तर मग मी वाईटच राहणार लास्टपर्यंत, असं तिचं मत होतं. आणि तिने मला पर्सनली सांगितलेलं की मी एकदा वाईट दिसली ना राधा तर मी वाईटच राहणार, मग मला कोणीही काही बोललं तरी चालेल, असं तिचं म्हणणं होतं.
पण तुझी ती खूप चांगली मैत्रीण आहे. मला खरंच जाणून घ्यायचं की अनुश्री घरात कशी आहे, ती एक माणूस म्हणून कशी?
माणूस म्हणून खूप छान मुलगी आहे, खरंच खूप छान आहे. कारण की असं मुलींचे जे प्रॉब्लेम्स असतात, मलाही झालं होतं ते घरामध्ये गेल्यानंतर, रुचिताला झालं होतं, तेव्हा ती स्वतः रात्रीचं आम्हाला चहा बनवून, चपाती वगैरे काही पण बनवून ती आम्हाला देत होती. परत डॉक्टर आल्यानंतर गोळ्या टायमावरती आम्हाला देत होती. असं खूप तिने आमची काळजी घेतली आहे. तिला पण प्रॉब्लेम झाल्यानंतर मी पण तिची काळजी घेतली आहे. म्हणजे आम्ही असं सोबत राहिलोय, तर नाही तुटणार मला तरी वाटतं आम्ही कधी.
असं वाटतं या घरात विनाकारण मुद्दे काढून भांडलं जातंय.
हो.
कोणकोणते मुद्दे वाटतात की जे विनाकारण काढून भांडले गेले?
एक आहे ना माझाच मुद्दा आहे. शेणाच्या घरामध्ये जायचं असं होतं, तर त्याच्यामध्ये सर्वांचे कपडे भिजले होते, घाण झाले होते एकदम. तर वॉशरूममध्ये जाऊन मी पूर्ण साफ वगैरे केल्यानंतर मी नाही बाहेर येऊन सांगितलं की मी पूर्ण वॉशरूम साफ केलंय असं तसं, मी नाही कधी सांगितलं. किंवा किचनवरती पण माझी ड्युटी नसताना सुद्धा मी किचन वगैरे क्लीन केलंय, ते पण मी नाही सांगितलं की मी किचन. ह्या लोकांचं असं आहे ना की मी किचन क्लीन केलंय, मी वॉशरूम क्लीन केलंय, त्याच्यावरून मग मुद्दे बनवणार, मग भांडणार. मग मी सगळ्यांना सांगायची बिग बॉस म्हणजे भांडणच नाही आहेत, तुम्ही मिळून पण आपण घरामध्ये कसं राहतो तसं तुम्ही राहावा ना. आणि जर भांडणच करणार असेल तर आधीची लोकं जी आहेत गेममध्ये आलेले, जे व्हायरल झालेत भांडणावरून, ते का नाही ट्रॉफी घेऊन गेले? मग ते ट्रॉफी घेऊन गेले असते ना. तुम्ही भांडू नका, बिनफुकटचं भांडणार, मग लोकांना, मग त्यांचं म्हणणं असं होतं की लोकांना भांडणंच आवडतात. असं नाहीये, लोकांना भांडणंच का आवडतील? मैत्री दाखवा, प्रेम दाखवा, तुम्ही काही करू शकतात, अजून डान्स करू शकतात, गाणं म्हणू शकतात, हे सगळं दाखवा, असं माझं म्हणणं होतं.
येस, मला हेच विचारायचं, असाच एक मुद्दा होता ज्यामध्ये तन्वी सागरदादाच्या करिअरवरनं बोलली आणि तो मुद्दा घरात खूप सगळेच जण तिला समजवत होते, पण ते तसं होतं नव्हतं.
हो.
पण मला हेच बोलायचं, जेव्हा दीपालीताई तुला तुझ्या प्रोफेशनला बोलल्यात, जेव्हा बार डान्सर असं म्हणण्यात आलं, मला असं वाटतं की हा मुद्दा तुला नाही वाटत का की कुठेतरी कोणीच उचलला नाही घरातला?
हो. मी स्वतः ते बार डान्सरचं मी नाही ऐकलं, पण मी लावणीबद्दल मी ऐकलं आणि बाहेर तन्वीसोबत बसून मी बोलली, की नेक्स्ट टाईम जर ती बोलली तर मी नाही ऐकणार. मग मी काही पण बोलू शकते जे आम्हाला माहिती आहे ते. ते तर लोकांना माहिती पण नाही आहेत काही गोष्टी. मग आमच्या क्षेत्रामध्ये ज्या मुली आहेत, ज्या तिथे पण काम करून आल्या, तर आम्हाला खूप काही गोष्टी माहिती आहेत. मग मी पण ते काढू शकते. जर तू लोकांना असं बोलते, तू डोळ्याने आधी बघ, की मुली कशा डान्स करतायत, काय करतायत. बाकीच्या मुलींना बघून तू सेम आम्हाला तसं जज करणार असेल, तर मग तुला पण आम्ही काही पण जज करू शकतो. म्हणून तिचं माझं थोडंसं पटत नव्हतं आणि मी तिला असं आईसारखा दर्जा दिला होता. मी तिला एकदाच फक्त गेममध्ये उलटं बोलली होती. त्यानंतर मी स्वतः जाऊन तिला सॉरी पण बोलली. स्वतः मी तिच्याशी बोलायची, "ताई तुला काय हवंय?" वगैरे, कारण की वयाने ती मोठी आहे म्हणून. बाकी काही नाही.
पण हा मुद्दा तेव्हाच तू का नाही उचलला? कुठेतरी घाबरली होती, भीती वाटत होती किंवा तुझ्या टोळीनेही हा मुद्दा उचलला गेला?
नाही, भीती वगैरे नाही वाटत. डान्सबद्दल कोणी पण बोलल्यानंतर मला भीती नाही वाटणार, मग तो कोण पण मोठा असला तरी पण. माझं म्हणणं होतं की हे नक्की माझ्याचबद्दल बोलतायत का? असं माझं आधी मी कन्फ्यूज झाली होती. मग नंतर मला अनुश्री बोलली की अनुश्री पण बसली होती ना कारण त्यांच्यासोबत. मग अनुश्री बोलली की तुझ्याबद्दल नाही, ते असंच बोलत होते की बाहेर लावणीबद्दल हे चालू आहे. मग माझं एक नंतरून असं म्हणणं झालं की लावणी क्षेत्रातून तर मी एकटीच आली आहे ना डान्समध्ये, तर मला तरी असं वाटलं मलाच बोललंय, म्हणून मी तिला क्लिअर केलं आणि मग घराच्या बाहेर पडली.
येस, पण टोळीमध्ये तन्वी ही खूप डॉमिनेटेड आहे असं कुठेतरी बोललं गेलेलं की ती कोणाचंच ऐकत नाही आणि तिला वाटेल तेच खरं करते.
हो.
सो हे कितपत योग्य आहे? आणि तू जसं म्हणते की ती वाटते खरंच डॉमिनेटेड आहे, तिला वाटतं की तिच्याच मनासारखं सगळ्यांनी करावं?
नाही, नाही, असं नाहीये. ती तशी नाहीये. फक्त हेच की एखादा मुद्दा जर उचलायचा असेल तर शांत नाही, खूप हायपर होणार, खूप जास्त जोरात बोलणार अशी आहे. पण मला नाही वाटत ती की खूप जास्त अशी काय आहे. चांगली आहे ती मुलगी.
येस, पण घरात एक मुद्दा प्रचंड गाजला, म्हणजे तुझी लव्ह स्टोरीच होती ती आणि मला तेच ऐकून घ्यायचंय की प्रेक्षकांना थोडी तरी हिंट द्यायची असेल त्याच्याबद्दल, तर ती काय हिंट असणार आहे खरं तर?
काही नाही, मी माझं पास्ट मी शेअर करत होती की मला असं आधी माझा बॉयफ्रेंड होता. कारण माझा आता रिसेंटली एक पॉडकास्ट झालं, त्याच्यामध्ये मला विचारल्यानंतर मी बोलली की मी आता तरी मी सिंगल आहे आधी माझा बॉयफ्रेंड होता, आम्ही सोबत राहत होतो, असं तसं मी सांगितलं.
येस, पण सगळ्यांना मला असं वाटतं संपूर्ण महाराष्ट्राला हा प्रश्न पडलाय की कधी लग्न करतेस आणि कधी लग्नबंधनात अडकणार आहेस?
लवकरच करेल लग्न, फक्त मुलगा माझी आई शोधून देईल तेव्हा.
अच्छा, म्हणजे अरेंज मॅरेज करायचं ठरवलंयस यावेळेस.
अरेंज असं काय नाहीये, प्रेम झालं तर मी लव्ह मॅरेज पण करेल, अरेंज पण करेल, असं काय नाही.
येस, पण हे घर आहे आणि या घरात आहे ना मैत्री होते, मैत्री तुटतेही. मला हे विचारायचं आहे, घराबाहेर आल्यावर कोणाशी मैत्री कायम राहणार आहे आणि कोणासोबत मैत्री ठेवणारच नाही?
मी अनुश्रीशी आणि रुचिता, म्हणजे माझी जी टोळी आहे ती नेहमी माझी मैत्री म्हणून मी नेहमी लास्टपर्यंत राहील त्यांच्यासोबत.
ओके, आणि कोणासोबत मैत्री राहणार नाही?
बाकीचे मला कोणासोबत नाही ठेवायचे, फक्त माझी टोळी सोडली तर.
So thank you so much Radha, thank you.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.